विद्यार्थ्यांनो, आपण दुसऱ्या शाळेत गेलो तरी या शाळेची आठवण आपण नेहमी ठेवावी आणि एक लक्षात ठेवावी, आपल्याकडे जे आहे ते आहे, त्या समाधान न मानता अधिक मिळवण्याचा प्रयत्न करायचा. परंतु ते करत असताना आपण इतर बाबीकडे लक्ष कमी द्यायचे. जो नहीं है वो पाने के जिद में, जो नहीं है वो पाने के जिद में, जो है वो खोने में क्या अर्ज है, हे लक्षात ठेवायचं आहे आणि शाळेची आठवण जरूर ठेवायची. या संदर्भातली कविता मी तुमच्या मासिकात दिलेलीच आहे, त्यातल्या काही फक्त ओळी मी सादर करतो की सोपे करुणी गणित शिकवले गुरुजनांनी, सोपे करुणी गणित शिकवले गुरुजनांनी, रमलात तुम्ही कवितेत सुंदर सोप्या शब्दांनी, मैदानी खेळामधून शरीर बळकट झाले, विविध स्पर्धामधून मन उल्हासित राहिले, इतिहासाच्या पानापानातून शौर्याची गाथा उमजली आणि भूगोलाच्या अभ्यासामधून सफर जगाची घडली. ज्ञानाला संस्काराची लाभली रुपेरी किनार, ज्ञानाला संस्काराची लाभली रुपेरी किनार, आठवण या शाळेची तुम्ही सदोतीत ठेवणार, सदोतीत ठेवणार. धन्यवाद.
शाळेचे मुख्याध्यापक, उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे, आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी इतिहास संशोधक माननीय संदीप सर या ठिकाणी आले. शाळेच्या माजी मुख्याध्यापिका, त्याचप्रमाणे माजी मुख्याध्यापक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आताच एक दोन मिनिटापूर्वी जोशी मॅडम यांनी या ठिकाणी त्यांचा अनुभव झाला की या वास्तूशी आम्ही सगळे बांधले गेलेलो आहोत. माझाही तसाच अनुभव आहे. 1983 साली मी नुमवी शाळेतून 10वी पास झालो, पण बाजीराव रोडने आजही शनिवारवाड्याकडे जाताना आपसूक उजवीकडे मान वळते आणि शाळेची इमारत पाहिली जाते. हा जो शाळेचा एक गुणधर्म आहे, शाळेच्या वास्तूचा गुणधर्म आहे, शाळेतल्या शिक्षकांनी आपल्याला दिलेल्या प्रेरणांचा, आपल्याला आपल्यावर केलेल्या संस्कारांचा जो भाग आहे, हा भाग आपल्या आयुष्यात हा कायम तेवत राहावा, उल्हासित राहू दे, या सगळ्यांना प्रार्थना, सगळ्यांच्या करता शुभेच्छा. आपल्या सर्वांच्या माध्यमातून माझ्या वडिलांच्या स्मृतीप्रित्यर्थ आपण या ठिकाणी विविध पुरस्कार गेली अनेक वर्ष देत असतो. शाळेचे सर्व शिक्षक आणि या सर्वांनी आम्हाला ते काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचं, शाळेच्या आजी माजी शिक्षकांचा आणि सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व मुलांना इयत्ता 8वी नंतर आपण 9वी 10वीला पुढच्या शिक्षणाकरता पुढे जाणार आहात. आपल्या सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भगिनी आणि शिक्षक, सगळे शिक्षक, विद्यार्थी मित्रांनो, मी आज फक्त आपल्याला शुभेच्छा देण्याकरता आलेली आहे. आपण आज पूर्ण मोकळ्या आकाशात आजपासून किंवा उद्यापासून जाणार आहात. पूर्ण जग आपलं आहे, पूर्ण जग जिंका. हे जिंकण्याकरता तुम्हाला तुमच्या शिक्षकांनी जे दिलेलं आहे, मला आज मी अनेक वर्ष इथे येते, मी बघतीये की जे जे हवंय मुलांना, जे जे बेसिक पासून त्यांनी मागं वळून पाहताच येणार नाही. मला तर जेव्हा मी बाहेर जगाच्या पाठीवर बाहेर जाईन तेव्हा मला काहीच लागणार नाही. ऑलरेडी माझ्या शिक्षकांनी मला एवढं दिलेलं आहे की मला कुणाला काही विचारायची गरज पडणार नाही. एवढं शिक्षकांचं मोल या शाळेचं आहे. एवढंच मी बोलेन, कारण आज आपल्या सगळ्यांनाच खूप छान असं भाषण म्हणेल किंवा तुम्हाला एक मार्गदर्शक म्हणून जाकीर सर इथे आलेला आहे, ते सुद्धा खूप छान आणि त्यांचं आपल्याला सगळं ऐकायचं आहे. त्यामुळे मी परत एकदा सगळ्या शिक्षकांचं, आपल्या सगळ्यांचं आणि आजचा हा निरोप समारंभ नाही, हा पुढच्या जगात तुम्हाला उभारी देणाऱ्याचा समारंभ आहे असंच मी व्यक्त होते आणि थांबते. धन्यवाद.